श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या जीवनात काहीतरी संघर्ष करत आहात आणि आपण एक चमत्कार शोधत आहात. देव काहीही करू शकतो, परंतु कधीकधी असे वाटते की तो ऐकत नाही. कदाचित तुम्ही अनेक महिने किंवा अगदी अनेक वर्षे वाट पाहत आहात आणि तुमची आशा कमी होऊ लागली आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला असे चमत्कार जाणवतील जे तुमचे आयुष्य पूर्ण बदलून टाकतील. सुखाचे दिवस अनुभवाल. हे माझे शब्द आहेत. स्वामी म्हणतात, त्यांच्या सर्व मुलांनी आयुष्यात ती उंची गाठावी जिथे पोहोचल्यानंतर फक्त शांती आणि आनंद आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माऊली तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. प्रत्येकासाठी अशी वेळ येते जेव्हा सर्व काही असूनही काहीही होत नाही, काही नसल्यासारखं वाटतं. आज तुमच्याकडे सुद्धा तीच वेळ आहे जेव्हा तुमच्याकडे सर्व काही आहे, पण जी माणसं तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी होती ती तुमच्याकडे नाहीत. जी वस्तू, पैसा तुम्हाला पाहिजे होता ते तुमच्याजवळ नाही. माझ्या मुलांनो, काळाचे चक्र कोणालाच कळले नाही. कधी आणि काय मिळेल हे कोणी सांगू शकत नाही. तुमच्या कृतीतून आणि तुमच्या कृतीतूनच तुम्हाला हवे ते सर्व मिळते. तुझ्या मनात माझ्यासाठी अनेक प्रश्न असतील जे तुला मला विचारायचे आहेत. आज मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न विचारण्याची संधी देत आहे, पण माझ्याशी बोलण्यासाठी तुम्हाला हा संदेश ऐकावा लागेल. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय हवे आहे हे तुम्हाला समजेल. कधी कधी अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात जेव्हा तुम्ही तुमचा मार्ग गमावता. तुम्ही त्या वाटेवर चालता जिथे चालणे तुमच्यासाठी वेदनादायी होते, कारण त्यावेळी तुम्हाला काहीतरी करायचे असते, पण ते काम कसे करायचे हे तुम्हाला समजत नाही. तुम्हाला असे वाटते की तुमचे दुःख तुमचे स्वतःचे लोक देखील समजू शकत नाहीत, त्यामुळे तुम्हाला जे काम करायचे आहे ते करायला तुम्ही घाबरता. पण जेव्हा तुम्हाला त्या कामात अपयश येते तेव्हा तुम्हाला असे वाटते की आता तुमच्याकडे असा कोणताही मार्ग उरला नाही ज्यावर तुम्ही तुमच्या आयुष्याची नवी सुरुवात करू शकाल. त्या क्षणी तुम्ही फक्त हेच पाहता की तुमच्यासाठी सर्व काही संपले आहे. माझ्या मुला, पण तुम्ही कधी हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का की तुम्हाला इतकी भीती का वाटते? तुम्हाला जे काम करायचे आहे ते काम तुम्ही करू शकत नाही. या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? आज मी तुम्हाला हे का घडते ते सांगेन. माझ्या मुला, तू आतून एक प्रकारे स्वतःला कमकुवत समजू लागला आहेस. त्यामुळे तुला वाटते की मी हे काम करू शकत नाही. तुम्ही ते काम करण्यास टाळाटाळ करता. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तुमच्या मनात बसलेली भीती, जी तुम्हाला तुमच्यासाठी आवश्यक असलेले काम करण्यापासून रोखते आणि जे केल्याने तुमचे भविष्य सोनेरी होईल. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला कमकुवत समजू लागते तेव्हा जीवनातील समस्या अधिकच प्रबळ होतात. म्हणून तुमचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे. जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. स्वामी भक्त हो, जर का तुमचं स्वतःवर विश्वास असेल तर होय, माझा स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. आणि नसेल तर यापुढे मी माझ्यामध्ये आत्मविश्वास जागवीन असे स्वामींना टाईप करून सांगा. तुमची आंतरिक शक्ती आणि आत्मविश्वास तुटू देऊ नका आणि स्वतःला आतून इतके मजबूत बनव की परिस्थिती कशीही असली तरी तुमचा विश्वास डगमगता कामा नये, तर तो आणखी मजबूत राहिला पाहिजे. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी स्वतःला शांत ठेवायला शिका, कारण शांतता ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत अनुकूल ठेवते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात कोणतीही चूक होत नाही. म्हणून माझ्या मुलांनो, स्वतःला शांत ठेवायला शिका. जर तुम्हाला स्वतःला आत्मविश्वासाने भरून घ्यायचे असेल तर तुम्हाला ध्यान करणे आवश्यक आहे, कारण ध्यान ही एकमेव शक्ती आहे जी तुम्हाला इतके सामर्थ्य देईल की कोणत्याही प्रकारची भीती तुम्हाला कधीही त्रास देणार नाही आणि तुम्ही आतून मजबूत व्हाल. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुमच्यातील आत्मशक्ती वाढते आणि ही आत्मशक्ती तुमच्या जीवनातील सर्वात मोठी ताकद आहे. त्यामुळे तुमची आत्मशक्ती वाढवा आणि तुम्हाला जे काही मिळवायचे आहे ते मिळवा. आजच तुमच्यातील शक्ती ओळखा. माझ्या मुला, मला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप परीक्षा देऊन कंटाळला आहेस आणि तुला आता शांती हवी आहे. पण तुला या परीक्षा द्याव्याच लागतील, कारण तू तुझ्या आयुष्यात खूप चुका केल्या आहेत. तू सुद्धा असे काही केले आहेस जे तुला करायला नको होते. त्यामुळे या परीक्षांना घाबरू नका. ही परीक्षा थोड्या काळापुरती आहे. पण मला माहीत आहे आता तू असे काहीही करत नाहीस ज्यामुळे तुला त्रास होईल. पण माझ्या मुला, तुझ्या आत असलेली ही भीती तुझा सर्वात मोठा शत्रू आहे, ज्यामुळे तू आता धीर धरू शकत नाहीस. तू या सर्व गोष्टींना कंटाळला आहेस. विश्वास ठेवा, मी हे सर्व आता संपवणार आहे. तुमच्या मनात प्रत्येक क्षणी एक प्रश्न येत राहतो, तुम्ही या परिस्थितीतून कधी बाहेर पडू शकाल आणि तुमचे जीवन कसे बदलेल हे जाणून घ्यायचे आहे. तर माझ्या मुला, ती वेळ अगदी जवळ आली आहे जेव्हा तुझ्या आयुष्यातून सर्व दुःख आणि संकटे संपतील आणि ते अचानक घडेल. तुला प्रत्येक कामात अचानक यश मिळू लागेल. अचानक तुझ्या आयुष्यात सर्व बाजूंनी चांगल्या गोष्टी घडू लागतील. आता तुमची चांगली वेळ आली आहे हे समजून घ्या. तुमची जुनी रखडलेली छोटी मोठी कामे पूर्ण होऊ लागतील. तुमच्या आयुष्यात आलेले दुःखाचे सर्व ढग दूर होणार आहेत. माझ्या मुलांनो, तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी आता चांगल्या रूपात तुमच्यासोबत येणार आहेत. परिणाम तुम्हाला आनंद देतात. म्हणून आता तुम्ही तुमचे सर्व त्रास विसरून तुमच्या आनंदाचे स्वागत करा. आनंदाची सुगंधी झुळूक तुमचे जीवन बदलून टाकेल. तुमचे संपूर्ण आयुष्य त्याच्या सुगंधाने सुगंधित करेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आनंदाने तुम्ही आणि तुमचे कुटुंब आनंदी व्हाल. लक्षात ठेवा, तुमच्यात तुमचे जीवन आणि तुमच्या आवडत्या लोकांचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुम्ही गरिबी, अडचणी आणि समस्यांपासून मुक्त होऊ शकता. तुम्ही तुमच्या आयुष्याचा या नवीन टप्पा सुरू करताच अविश्वसनीय आशीर्वादांसाठी तयार राहा. आपले हात उघडा आणि स्वातंत्र्य समृद्धी स्वीकारा.
हे वर्ष जसजसे पुढे जाईल तसतसे तुमचे जीवन चांगल्या गोष्टींनी भरलेले असेल. तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि इतरांनाही मदत करण्यासाठी मी तुम्हाला आणखी पैसे देईन. तुम्ही ते पाहू शकत नसतानाही मी तुमच्या आयुष्यात आधीच कार्यरत आहे. मी वाईट गोष्टींना चांगल्या गोष्टींमध्ये बदलू शकतो, दुःखाला आशेमध्ये बदलू शकतो आणि तुम्हाला अनेक आशीर्वाद देऊ शकतो. प्रिय बालक, तुमच्या मार्गावर येणाऱ्या असंख्य उत्कृष्ट गोष्टींमुळे आश्चर्यचकित होण्याची तयारी करा. तुमच्याकडे भरपूर योग्य गोष्टी असतील, जसे की रोख, आरोग्य आणि आनंद. त्यानंतरच्या बारा तासाच्या आत तुम्हाला प्रेम, पैसा आणि उत्कृष्ट आरोग्य मिळू शकते. या वस्तुस्थितीमुळे तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल. माझ्या मुला, आता तू तुझ्या चांगल्या दिवसांची थोडी वाट बघ. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वाईट गोष्ट संपण्याची वेळ आली आहे, त्यामुळे आता जास्त काळजी करू नकोस. आता तुला फक्त तुझे मन शांत करावे लागेल आणि माझे ध्यान करावे लागेल. माझ्या मुला, तू नेहमी आनंदी राहा, सुखी राहा. माझा आशीर्वाद तुझ्यासोबत नेहमी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा.